अहिल्यानगर ते जामखेड रस्त्याच्या कामांची आमदार पाचपुतेंकडून पाहणी, कामाच्या गुणवत्तेबाबत दिल्या सूचना. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा अहिल्यानगर ते जामखेड रस्ता अखेर प्रत्यक्षात आकार घेऊ लागला आहे. या रस्त्याच्या मंजुरीसाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. या प्रयत्नांना यश मिळाले आहे. या रस्त्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सद्यस्थितीत सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी केली. यावेळी अधिकारी व ठेकेदार यांच्यासमवेत चर्चा करत कामाच्या गुणवत्तेची तपासणी करण्यात आली. तसेच कामात दर्जा टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सूचना देखील करण्यात आल्या. हा रस्ता पूर्णत्वास गेल्यानंतर श्रीगोंदा, अहिल्यानगर, कर्जत व जामखेड या भागातील नागरिकांसाठी प्रवास अधिक सुलभ व सुरक्षित होणार आहे. तसेच या भागाच्या सर्वांगीण विकासास चालना मिळणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.